बदलापूर रेल्वे स्टेशनवरती अज्ञातानं गोळीबार केलेला आहे. दोघांवर हा गोळीबार झाला आणि या गोळीबारात एक जण जखमी झालेला आहे. पोलिसांकडून या अज्ञाताचा शोध सुरू आहे. या गोळीबारामागचं कारण अद्याप समोर आलेलं नाहीये. गोळीबार करणारा कोण होता, ज्यांच्यावर गोळीबार केला त्याचं काही कारण होतं का, हा प्रकार नेमका कशामुळे घडलेला आहे हे अद्याप समोर येऊ शकलेलं नाहीये. मात्र या गोळीबारामध्ये एक जण जखमी झालेला आहे. प्रदीप बनगे आपल्याला अपडेट देत आहेत. प्रदीप, नेमका काय प्रकार आहे हा, काही कारण समजू शकलंय का, कोण आहेत हे लोक?
अद्याप नक्की हा नक्की ह्याचं कारण काय हे घडलेलं नाहीये. मात्र भर दिवसा हा प्रकार घडतो, त्यामुळे पोलीस प्रशासनावर पुन्हा एकदा बोट धरलं जात आहे. बदलापूरच्या प्लॅटफॉर्म क्रमांक प्लॅटफॉर्मवर हा प्रकार संध्याकाळी सहा वाजल्याच्या सुमारास झाला. एका इसमाने दोघांवर गोळी गोळीबार केला. आपण जर बघितलं तर विशेष म्हणजे स्टेशनवर गर्दी सुद्धा होती. या गर्दीत अशी फायरिंग होते, त्यामुळे पोलीस प्रशासन नक्की करतं काय असा सवाल उपस्थित झाला आहे. नक्की का आपापसातला वाद होता, कारण काय हे अद्याप समजलं नाहीये. मात्र पोलीस हे घटनास्थळी आता पोहोचलेले आहेत. तपास आता हा चालू झालेला आहे. आपण जर बघितलं तर बदलापुरात एवढं मोठं अत्याचाराचं प्रकरण झाल्यानंतर आता पुन्हा हे एक प्रकरण असल्यामुळे पोलिसांच्या कामावरती सवाल उपस्थित केले जात आहेत.
बदलापूरमध्ये ज्यांच्यावर गोळीबार झाला ते नेमके कोण होते, काही सम-, समोर आलेलं आहे का या बाबतीत?
अद्याप अद्याप हे नक्की कोणी गोळीबार केला, कशा करता केला आणि ते दोघं कोण होते आणि जो गोळीबार करणारा एक व्यक्ती होता तो कोण होता हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही आहे. पोलीस त्याचा तपास घेत आहेत. आपापसातला वैयक्तिक वाद असू शकतो असे एक असे एक वरचेवर चर्चा आहे. मात्र गोळीबार का केला, कसा केला आता हे तपासादरम्यानच समजणार आहे.
जयदीप, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. तर बदलापूर रेल्वे स्थानका स्थानक पुन्हा एकदा हादरलेलं आहे आणि यावेळेला गोळीबार घडलेला आहे. ज्यावेळेला गोळीबार घडला त्यावेळची दृश्य ही मोबाईल कॅमेरामध्ये कैद झालेली आहेत. आणि गोळीबार झाल्यानंतर इथे पळापळ झाली होती आणि एक माणूस ट्रॅकवरून धावताना या दृश्यांमध्ये दिसतोय.
अरे पुलिस नहीं जा रहा है सब उसको पकड़ने, बताओ ऐसा पकड़ नहीं रहा है।
काही जणांचा वाद झाला आणि त्या वादानंतर इथे गोळीबाराची घटना घडलेली आहे. एकासोबत हातापाई सुद्धा झालेली दिसतेय आणि या सगळ्या प्रकारानंतर एक व्यक्ती, एक मनुष्य ट्रॅकवर उतरून पळून जाताना दिसला. इथे काही रेल्वेचे पोलीस सुद्धा आहेत या दृश्यांमध्ये. मात्र ज्याने गोळीबार केला तो व्यक्ती कोण आहे, तो फरार आहे सध्या, त्याचा शोध घेणं सुरू आहे. ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण pudhari news बघतोय. गोळीबार झाल्यानंतर एक व्यक्ती ट्रॅकवर उतरून पळत सुटला होता.
अरे पुलिस होके नहीं जा रहा है सब उसको पकड़ने, बताओ ऐसा पकड़ नहीं रहा है।
बदलापूर स्थानकामधला हा धक्कादायक प्रकार. काही दिवसांपूर्वीच बदलापूर चिमुकल्यांवर झालेल्या अत्याचारामुळे हादरलं होतं आणि आता बदलापूरमध्ये दिवसाढवळ्या रेल्वे स्थानकामध्ये गोळीबार होतोय. त्यामुळे चाललंय काय नेमकं बदलापुरात हाच प्रकार आहे, हाच प्रश्न सध्या विचारला जातोय. पोलीस सध्या घटनास्थळी पोहोचलेले आहेत, इथे तपास सुरू आहे, चौकशी सुरू आहे. मात्र गोळीबार करणारा व्यक्ती कोण होता, ज्यांच्यावर गोळीबार झाला ते लोक कोण आहेत, कशामुळे हा गोळीबार झालेला आहे हे अद्याप समजू शकलेलं नाहीये.
पकड़ने, बताओ ऐसा पकड़ नहीं रहा है।